नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कडक उन्हाळ्यामध्ये उचगावला वीज खंडित नको, करवीर तालुका शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) यांची मागणी. उचगाव हे 60,000 लोकवस्तीचं गाव असून कोल्हापूरला लागून असल्यानं येथे दाट लोकवस्ती आहे. एप्रिल मे या महिन्यामध्ये कडक उन्हाळा असल्यानं उचगावमध्ये वीज खंडित होऊ नये याबाबत आपण सतर्क राहावं. तसेच वादळी वाऱ्यामुळे वीज खंडित झाली तर त्यासाठी लागणारं साहित्यही उचगाव शाखेमध्ये उपलब्ध असावं, जेणेकरून तात्काळ वीज जोडणी करता यावी व कडक उन्हाळ्यात जनतेला होणाऱ्या त्रासापासून आपल्या खात्यामार्फत दिलासा मिळावा. तसेच वादळ वाऱ्यामुळे मोठ्या मोठ्या झाडांच्या फांद्या ज्या विद्युत तारांना अडथळा करतायत, तसेच वादळ वारा सुटल्यानं वीज खंडित होण्या अगोदरच त्या फांद्यांची छाटणी करून घ्यावी व कमकुवत तारा बदलून घ्याव्यात, जेणेकरून ह्या कोणत्याही कारणानं वीज खंडित होणार नाही याची दक्षता वीज वितरण अधिकारी व कर्मचारी यांनी घ्यावी व उचगावमध्ये होणाऱ्या विजेच्या खोळंब्याचा प्रश्न सोडवावा, ही करवीर शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाच्या वतीनं मागणी आहे. यावेळी अधिकाऱ्यांवर विविध प्रश्नांचा भडीमार करत त्यांना धारेवर धरण्यात आलं. तसेच उन्हाळ्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत वीज खंडित होऊ नये, तसेच घरी कोणीही नसताना वीज कर्मचाऱ्यांकडून स्मार्ट मीटर बसवण्यात आले, त्याबद्दलही अधिकाऱ्यांना धारेवर धरण्यात आलं. या मागणीचं निवेदन करवीर तालुका शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाच्या वतीनं माननीय अमोल गायकवाड, सहाय्यक अभियंता, वीज विद्युत वितरण कंपनी उचगाव यांना देण्यात आलं आहे. यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितलं की वीज खंडित होऊ नये यासाठी खबरदारी घेऊन त्यासाठी लागणारं साहित्य उपलब्ध करून वीज खंडित होऊ नये यासाठी प्रयत्न करू, असं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलं. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, विक्रम चौगुले, दीपक पाटील, योगेश लोहार, संतोष चौगुले, दत्ता फराकटे, अजित चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य अरविंद शिंदे, आनंदा नाईक, मोहन राजपूत, आबा जाधव, प्रफुल्ल घोरपडे, शशिकांत पाटील, सूरज पाटील, दत्ता नाईक आदी शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.